मागील वर्षभरापासून एक वाद सुरू आहे. केंद्र सरकार आमच्या संस्कृतीचं खच्चीकरण करत आहे असं सातत्यानं तामिळनाडूमधून आरोप होत आहेत. पण हा नेमका वाद सुरू कधी झाला आणि या वादाची पार्श्वभूमी ज्या गोष्टीमुळे लाभली ते किलाडीचं उत्खनन नक्की काय प्रकरण आहे? या उत्खननामध्ये असं काय आढळलं की केंद्र सरकार आणि तामिळनाडूच्या राज्य सरकारमध्ये संघर्ष सुरू झाला? एका पुरातत्व अधिकाऱ्याच्या सततच्या बदल्यांची दखल ही देशभर घेण्यात आली. नक्की या उत्खननामध्ये असे काय परिणाम समोर आले की ज्यामुळे एवढा वाद सुरू झाला? हे प्रकरण नक्की आहे तरी काय, त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहेत. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. किलाडी मदुराईच्या अगदी जवळ असणारं गाव, तामिळनाडूमधलं एक टुमदार गाव ज्याच्यावर निसर्गानं भरभरून दान दिलंय. हे गाव नारळाच्या बागांनी सजलेलं आहे आणि आज भारताचा इतिहास बदलण्याची ताकद या गावामध्ये. या किलाडी गावामध्ये मागील अनेक वर्षांपासून उत्खनन सुरू आहे आणि या उत्खननामधून अनेक महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्यात. नेमकं किलाडी गावामध्ये चालू असणारं हे उत्खननाचं संशोधन किंवा हे चालू असणारं उत्खनन भारताच्या इतिहासातील एवढं महत्त्वाचं संशोधन म्हणून का बघितलं जात आहे? उत्तर आणि दक्षिण वादाचं मूळ नेमकं काय आहे हे सगळं पाहण्यापूर्वी या उत्खननामध्ये नक्की काय काय सापडलं हे आधी पाहणं गरजेचं आहे. या किलाडी गावामध्ये किं किंबहुना तामिळनाडूच्या पूर्ण परिसरामध्ये इसवी सन दोन हजार सहा साली दोनशे त्र्याण्णव साईट्सचं सर्वेक्षण करण्यात आलं होतं, परंतु त्या सर्वेक्षणाची पुढे मात्र कुणीही दखल घेतली नाही. त्यानंतर के अमरनाथ रामकृष्णन यांनी दोन हजार तेरामध्ये शंभरपेक्षा जास्त साईट्सचं सर्वेक्षण केलं, सर्वे केला. त्यावेळेस त्यांना किलाडी येथे अनेक शिलालेख सापडले आणि खापराचे तुकडे सापडले ज्याच्यावर विविध प्रकारच्या आकृत्यांचं अंकन केलेलं होतं, काही मणी सापडले आणि या गोष्टीमुळं किलाडी येथे उत्खनन करण्याचा निर्णय घेण्यात आला. दोन हजार चौदा साली भारतीय पुरातत्व संरक्षण सर्वेक्षणामार्फत या ठिकाणी म्हणजे किलाडी या ठिकाणी उत्खनन करण्यास सुरुवात झाली. यापूर्वी या गावामध्ये जवळजवळ एकोणीसशे पंच्याहत्तर एकोणीसशे शहात्तरच्या आसपास एका विहिरीचं खोदकाम करत असताना काही लहान मुलांना, शाळकरी मुलांना खापराचे तुकडे सापडले होते आणि ते तुकडे त्यांनी आपल्या शिक्षकाला नेऊन दिलेले होते आणि त्यानंतर ते तुकडे काही पुरातत्व अभ्यासकांनी सुद्धा बघितलेले होते. त्यामुळंच या खापराच्या तुकड्यावरून इथे कुठली तरी एक पुरातन संस्कृती निश्चितच होती, परंतु या संस्कृतीकडे कुठल्याही अभ्यासकानं गंभीरतेने लक्ष दिलं नाही. परंतु त्यानंतर अमरनाथ रामकृष्णन यांनी ज्या ठिकाणी खापराचे तुकडे सापडले त्या परिसरामध्ये उत्खनन करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी उत्खनन करायला सुरुवात केली आणि अनेक आश्चर्यकारक गोष्टी उघडकीस यायला सुरुवात झाली. या उत्खननामध्ये अनेक खापराचे तुकडे उजेडात आले. काळ्या आणि ला लाल रंगामध्ये रंगवलेल्या या खापराच्या तुकड्यांवर अनेक वैशिष्ट्यपूर्ण आकृत्या कोरण्यात आलेल्या होत्या आणि त्यातल्या काही आकृत्यांवर माशांचं अंकन केलेलं होतं, काहीवर धनुष्यबाणाचं अंकन केलेलं होतं आणि अशाच पद्धतीच्या जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त खापराच्या तुकड्यांवर आपल्याला अंकन केल्याचं आणि त्यासोबतच काही खापरांच्या तुकड्यांवर आपल्याला ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेली काही अक्षरसुद्धा पाहायला मिळाली.
संपूर्ण दक्षिणेमध्ये किंबहुना पूर्ण भारतामध्ये एकाच जागी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारची खापरं ज्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचं अंकन आहे, वेगळ्या प्रकारची अक्षरं कोरली आहेत, हे सापडण्याची पहिलीच वेळ होती. या खापराच्या तुकड्यासोबतच उत्खननामध्ये काही प्राण्यांची हाडंसुद्धा सापडली. ज्यावेळेस या पुरातत्वीय अवशेषांचा, या हाडांचा अभ्यास करण्यात आला त्यावेळेस लक्षात आलं की इथे गायीचे, शेळीचे, म्हैस, बैल, कुत्रा, हरिण, रानडुक्कर यांसारख्या वेगवेगळ्या प्राण्यांची हाडं सापडली होती. आणि ज्यावेळेस या प्राण्यांच्या हाडांचा अभ्यास करण्यात आला त्यावेळेस त्या हाडांवर वेगवेगळ्या प्रकारचे ओरखडे असल्याचे किंवा बचरिंग मार्क्स म्हणजेच कापल्याच्या खुणा असल्याचं लक्षात आलं. आणि यावरून त्या काळातील लोक प्राणी पाळत होते आणि ते खातसुद्धा होते हे पुरातत्व संशोधकांच्या लक्षात आलं. म्हणजे थोडक्यात काय, त्यावेळेसची लोक हे पशुपालन करत होते आणि पशुपालनावरून तिथे राहणाऱ्या लोकांच्या स्थिर जीवनाचा अंदाज पुरातत्व संशोधकांना सहजपणे लागला. इथं वेगवेगळ्या प्रकारचं धान्यसुद्धा पिकवलं जात होतं. अनेक हस्तिदंती कलाकृती या उत्खननामध्ये सापडल्या, अनेक मणी सापडले. भाजलेल्या मातीपासून म्हणजेच टेराकोटापासून निर्माण केलेल्या काही मूर्तीसुद्धा सापडल्या, काही नाणी सापडली. या किलाडी गावामध्ये झालेल्या उत्खननामध्ये आणखीन दोन महत्त्वाच्या गोष्टी आढळून आल्या. त्यातली पहिली गोष्ट, इथं मातीपासून निर्माण केलेले किंवा मातीपासून तयार केलेले भले मोठे रांजण आढळून आले. त्यातली बरेचशी रांजण हे धान्य साठवण्यासाठी वापरले जात होते, तर अनेक रांजणांमध्ये आपल्याला मानवाची हाडेसुद्धा सापडली. त्या रांजणामध्ये मृत व्यक्तीला ठेवून त्याचं दफन करण्यात येत असे, ज्याला पुरातत्व संशोधक अर्न बरियल या नावाने संबोधतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या उत्खननामध्ये अनेक भिंतींचे अवशेषसुद्धा पुरातत्व संशोधकांना सापडले. पक्क्या मातीच्या विटांपासून आणि चुन्याचं प्लास्टर देऊन निर्माण केलेल्या भिंती किलाडीच्या उत्खननाचं वैशिष्ट्य होते. इथं अनेक रोमन नाणीसुद्धा उत्खननामध्ये आढळून आली. त्याचबरोबर वैशिष्ट्यपूर्ण समजले जाणाऱ्या कार्नेलियन बीड्स म्हणजे मणीसुद्धा या उत्खननामधून समोर आले. आता इथून सुरू झाला खरा विषय. या उत्खननामध्ये सापडलेल्या अनेक वस्तूंवरून अभ्यासकांनी असा एक अंदाज बांधला, अनुमान काढला की इथे सापडण्यात आलेल्या मानवी वस्तीचे अवशेष जातात तब्बल दोन हजार सहाशे वर्ष माग. म्हणजेच हे सर्व अवशेष इसवी सन पूर्व पाचशे ऐंशी या वर्षातील असल्याचे पुरावे पुरातत्व संशोधकांच्या हाती लागले असं अभ्यासकांनी सांगितलं. त्यासोबत अभ्यासकांनी हे सुद्धा सांगितलं की वस्ती संगम कालखंडातील असावी. आता संगम कालखंड म्हणजे सध्याच्या मान्यतेनुसार इसवी सन पूर्व तिसरं शतक ते इसवी सनाचं तिसरं शतक. परंतु या नव्या पुराव्यामुळं हा कालखंड तब्बल दोनशे ऐंशी ते तीनशे वर्षापर्यंत मागं जातो. अभ्यासकांच्या मते हा कालखंड नव्या पुराव्यानुसार आणखीन मागे सुद्धा जाऊ शकतो. द्रविड संस्कृतीच्या अनुषंगाने हा शोध अतिशय महत्त्वाचा मानला जातो. भारतामध्ये जे प्रमुख चार भाषावंश मानण्यात येतात त्यामध्ये द्रविड भाषावंश महत्त्वाचा आहे. या वंशाचे लोक दक्षिण भारतामध्ये वस्ती करून आहेत आणि या भाषावंशामध्ये तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि यासोबतच बऱ्याच स्थानिक बोलीभाषांचाही समावेश होतो. ही संस्कृती अतिशय प्रगत होती आणि या संस्कृतीचे महत्त्व या उत्खननामुळे अधोरेखित होतं असा अभ्यासकांचा त्यावेळेसचा अंदाज होता, असं त्यांचं मत होतं.
परंतु ज्यावेळेस हे उत्खनन सुरू झालं, हे उत्खनन कार्य सुरू होतं, त्यावेळेस वेळेस प्राचीन आणि प्रगत संस्कृतीचे नवनवीन पुरावे समोर येत होते आणि त्याच वेळेस या उत्खननाचे प्रमुख असणाऱ्या अमरनाथ रामकृष्णन यांची मात्र बदली करण्यात आली. त्यांना गुवाहाटीला हलवण्यात आलं. या गोष्टीची जरी फारशी चर्चा झाली नाही तरी दबक्या आवाजामध्ये या बदलीविषयी अनेक गोष्टी बोलल्या जात होत्या. परंतु हळूहळू उत्खनन थांबवण्यासाठी केंद्र सरकारनं फंड देणं बंद केलं. उत्खननाचे रिपोर्ट प्रसिद्ध करण्यासाठी विलंब करण्यात आला. तामिळ राज्यामध्ये याविषयी मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक व्हायला, विरोध व्हायला सुरुवात झाली. कारण ह्या उत्खननाचे जे प्रमुख होते ते अमरनाथ रामकृष्णन यांची सातत्यानं बदली होत होती. आधी गुवाहाटी, तिथून दिल्ली, तिथून गोवा, तिथून चेन्नई, तिथून परत दिल्ली, अशा पद्धतीनं त्यांची सातत्यानं बदली होत राहिली. त्यांच्या पूर्ण शासकीय कारकिर्दीमध्ये त्यांची आत्तापर्यंत दहा ते बारा वेळेसपेक्षा जास्त बदली झाली. आणि या गोष्टीमुळं तामिळनाडूच्या राज्य सरकारनं यामध्ये जातीनं लक्ष घालण्यास सुरुवात केली. कारण हा द्रविड संस्कृतीचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न आहे असा आरोप यावेळेस या तामिळ राज्य सरकारनं केंद्र सरकारवर लावायला सुरुवात केली. पण हे सगळं झालं कशामुळं? नक्की या उत्खननामध्ये असं काय सापडलं की यामुळं केंद्र सरकार आणि तामिळनाडूच्या राज्य सरकारमध्ये संघर्ष सुरू झाला? तर किलाडी इथं जे उत्खनन झालं त्या उत्खननामध्ये सापडलेल्या पुराव्यांचा आधारांचा अभ्यास केला तर अभ्यासकांनी हे सांगायला सुरुवात केली होती की भारतामध्ये झालेलं जे सेकंड अर्बनायझेशन आहे, म्हणजे सिंधू संस्कृतीचा ऱ्हास झाला आणि सिंधू संस्कृतीच्या ऱ्हासानंतर जे दुसरं शहरीकरण झालं किंवा नागरीकरण झालं ते फक्त गंगेच्याच खोऱ्यात झालं नाही, तर ते दूर दक्षिणेत तामिळनाडूमध्येही घडून आलं होतं. आणि त्याचा उत्तरेतील शहरीकरणाशी किंवा उत्तरेमध्ये जे शहरीकरण झालं, जे सेकंड अर्बनायझेशन झालं, त्याचा दक्षिणेमध्ये झालेल्या अर्बनायझेशनशी कुठल्याही कसल्याही प्रकारचा संबंध नव्हता किंवा त्याचा कुठलाही प्रभाव हा दक्षिणेतल्या अर्बनायझेशनसोबत नव्हता. दक्षिणेची स्वतःची अशी संस्कृती होती, स्वतःचं वेगळं अस्तित्व होतं आणि तामिळनाडूमधील लोक आणि तिथल्या राज्य सरकारचं असं म्हणणं आलं की केंद्र सरकार मुद्दाम आमच्या संस्कृतीला लोकांसमोर येऊ देत नाहीये, लोकांसमोर येण्यासाठी ते नेहमी आडकाठी करतायत. आणि त्यातच अमरनाथ रामकृष्णन यांनी लिहिलेल्या किलाडीचा जो उत्खननाचा अहवाल होता तो अहवालही केंद्र सरकार प्रकाशित होऊ देत नव्हतं आणि यावरूनच परत एकदा आरोपाच्या फैरी झाडायला सुरुवात झाली. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की सिंधू संस्कृती किंवा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन किंवा हरप्पन सिव्हिलायझेशन ज्यावेळेस डिक्लाइन झाली आणि ज्यावेळेस या भारतामध्ये परत एकदा सेकंड अर्बनायझेशनची फेज आली, ज्यावेळेस भारतामध्ये परत एकदा शहरीकरणाची सुरुवात झाली, त्यावेळेस अभ्यासकांचं असं मत होतं की हे अर्बनायझेशन किंवा हे शहरीकरण, नागरीकरण झालं फक्त गंगेच्या खोऱ्यामध्ये. परंतु गंगेच्या खोऱ्यापासून दूर हजारो किलोमीटरवर असणाऱ्या तामिळनाडूच्या दक्षिणेतल्या किलाडी नावाच्या एका छोट्या गावामध्ये एवढ्या प्रगत संस्कृतीचे अवशेष सापडले. त्यातच संगम कालखंड म्हणून जो सांगितला जातो तो इसवी सन पूर्व तिसरं ते इसवी सनाचं तिसरं शतक याच्याही पूर्वीचा जवळजवळ तीनशे वर्ष आधीच्या कालखंडामध्ये संगम कालखंडाच्या वस्तीचे पुरावे सापडले आणि या गोष्टीमुळं तामिळनाडू सरकार आक्रमक झालं.
आणि या गोष्टीचाच परिणाम असा झाला की पुढे जाऊन तामिळनाडू सरकारने थेट केंद्रासोबत युद्ध पुकारलं. या सर्व आरोपांची दखल घेत केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्यांनी या सगळ्या गोष्टींना उत्तर देताना असं सांगितलं की रामकृष्णन यांनी लिहिलेला जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये काय सुधारणा करण्याची गरज आहे, आम्ही त्याच्यावर आता काम करत आहोत. ज्यावेळेस त्या सगळ्या सुधारणा पूर्ण होतील त्यावेळेस आम्ही तो अहवाल प्रकाशित करू. परंतु या गोष्टीमुळे मात्र आर्य आणि द्रविड, उत्तर आणि दक्षिण असा वाद सुरू झाला आहे. केंद्र सरकार आणि तामिळनाडू राज्य सरकार यांच्यात मागील वर्षभरापासून भरपूर वाद होत आहेत. या वादाची परिणिती काय होईल किंवा या वादाचा शेवट नक्की कसा होईल माहीत नाही, परंतु या उत्खननाच्या माध्यमातून अनेक नव्या गोष्टी समोर आल्या. किलाडी गावामध्ये सापडलेल्या या नव्या अवशेषांमुळे दक्षिणेचा इतिहास बदलला असं अभ्यासकांचं मत आहे. हे उत्खनन फार गाजलं. एखाद्या पुरातत्वीय स्थळाच्या वाट्याला अशी प्रसिद्धी फार क्वचितच मिळते, परंतु यामुळं संपूर्ण भारतामध्ये उत्खनन, खापराचे तुकडे, आर्य, द्रविड, संगम संस्कृती अशा कित्येक गोष्टी सर्वसामान्य लोकांच्या सतत कानावर पडत राहिल्या. त्यामुळे भारताच्या इतिहासाविषयी जेव्हा जेव्हा चर्चा होईल, जेव्हा जेव्हा भारताच्या आर्य आणि द्राविड या गोष्टींची चर्चा होत राहील तेव्हा तेव्हा किलाडी मात्र या चर्चेच्या केंद्रस्थानी असेल याच्यामध्ये मात्र शंका नाही. आणि या किलाडीचं संशोधन नक्कीच दक्षिणेचा किंबहुना भारताचा इतिहास बदलण्यासाठी कारणीभूत ठरेल, किंबहुना जबाबदार ठरेल आणि त्यासाठीच आजही पुरातत्व संशोधक कटिबद्ध आहेत किंवा त्यांचं संशोधन चालू आहे असं तामिळनाडू राज्य सरकार आग्रहाने सांगतंय आणि केंद्र सरकारसोबत संघर्ष करत आहे. या संघर्षाचा नेमका पुढे जाऊन परिणाम काय होतोय हे निश्चितच बघायला मात्र सर्व संशोधक उत्सुक आहेत. तुर्तास एवढंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.